असं आता बांगलादेशमधल्या आलेल्या महिलांना इकडच्या महिला काय बोलत नाहीत का? ऍक्सेप्टन्स कसा मिळतो यांना?
मूळ नाही, क्रॅशेस होतात, असं नाही की नाही होत.
भांडणं यांच्यात होत नाहीत?
कारण की आता सध्या जो पूर्वीचा आमचा भाग होता त्या भागामध्ये नेपाळी महिला होत्या, आंध्र प्रदेशाच्या होत्या, कर्नाटकच्या होत्या, वेगवेगळ्या स्टेटवरून होत्या.
हम्म.
मध्यंतरी आता सध्या आपल्याला ह्या भागात कलकत्त्याच्या महिलांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती दिसतं.
जास्त आहे.
आणि मग त्याच्यामध्ये जर का आता आणि मूळतः कसं आहे की ती प्रॉपर पुण्यातच येऊन तिने आधार कार्ड काढला असंही नाही होत ना, कारण की ती पूर्ण भारतात कुठेही ते आधार कार्ड काढून ती ह्या ठिकाणी आली तर आपण कसं काय सांगू शकतो की ती बांगलादेशी आहे म्हणून.
म्हणजे तिकडं काढून इकडे येऊ शकतो. बरोबर. ते व्हेरीफाय करायचं काम पोलिसांचंच आहे.
पोलीस यंत्रणेचं असतं आणि पोलीस यंत्रणा पण खूप छान पद्धतीने ह्या भागात काम करतीये.
बरोबर. हम्म.
आणि मध्यंतरी जसं बर्गे साहेबांनी इथं खूप चांगल्या पद्धतीचं काम उभं केलं होतं, तर आता सुद्धा जी पोलीस यंत्रणा आहे ते जे कोण अधिकारी येत ते त्यांच्या पद्धतीने खूप छान काम करतात.
हम्म.
पण ज्या नावंदे सरांचा मी आवर्जून उल्लेख करेल की जे वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक होते फरसखान्याचे, त्यांनी मात्र एक जे काही वातावरण केलं होतं ह्या ठिकाणी ते खूप म्हणजे खूप हे झालं होतं की म्हणजे लोकांना म्हणजे जी तरुण युवा पिढी यायची की म्हणजे नाही का बघेकरी किंवा काय, तर त्यांच्यावरती जी कारवाई करण्यात आली होती ती जबरदस्त होती.
हम्म. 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 हम्म.
आणि मूळतः त्यावेळेस त्यांनी असं हे केलं होतं की ज्या घरात ज्या काही मुली राहतात त्यांचं प्रॉपर डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्डची नोंद, कागदपत्र व्हायला म्हणजे नाही का चौकीत असायला पाहिजे.
हम्म. ओके ओके. म्हणजे त्या सर्व हम्म.
म्हणजे एखादी मुलगी नवीन आली आहे किंवा ती जुनी आहे करू नये.
काय गैरकृत्य घडू नये म्हणून, सिक्युरिटी म्हणून त्यांनी ते केलं.
आणि